तर हॅलो गाईज, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुमचा लाडका Kartik Chikhalekar. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व चांगलेच असणार. तर आज गणपतीचा सहावा दिवस आणि आज मी चाललो आहे प्रवीण नाना त्यांची, तर त्यांची इथे बाप्पाच्या पाया पडत आहे आणि त्यांचं काय डेकोरेशन आहे ते तुम्हाला दाखवीनच मी आणि नंतर दाखवेन तुम्हाला. तर फ्रेंड्स, आमची भंगारपाड्याची मावशी आणि काका आले.
बघा, आम्हाला किती नाश्ता आलेला आहे.
आणि काकी काका.
सोन्याची महबूब सुंदर सुंदर गाड्या गाड्यावरती लक्ष द्या.
तर फ्रेंड्स, मी आता पोचलो प्रवीण नाना त्यांच्या घरी. त्यांचं डेकोरेशन काय आहे मी तुम्हाला दाखवतो आणि त्यांचा बाप्पा पण कसा आहे तुम्हाला दाखवतो मी. तर चला फ्रेंड्स. आमचा प्रवीण नाना बघू शकता.
चिखलेकर यांचा नवीन ब्लॉगर आलेला आहे, राज चिखलेकर.
फ्रेंड्स, हे बघा चैतन्य नाना.
हे बायकर
हसतंय बघ, आता त्यांना गणपती. फ्रेंड्स, हे बघू शकता त्यांचं डेकोरेशन.
महाराज कुंभकर्ण उठा, महाराज कुंभकर्ण उठा.
त्यांच्या शरीराला भाले टोचला.
महाराज कुंभकर्णांसाठी भोजनाचा प्रबंध करा. त्याच्या वत्सांनी ते नक्की जागृत होतील. भोजन प्रबंध करा. घेऊन या ते सुग्रास भोजन महाराज कुंभकर्णांसाठी. महाराज कुंभकर्ण उठताय बघा. महाराज कुंभकर्ण उठताय. महाराज कुंभकर्ण उठताय.
मी यांचे डेकोरेशन बघितला का? तुम्हाला आवडला असेल तर लवकरात लवकर कमेंटमध्ये मला सांगा. आणि यांचे ट्रॉफी बघू शकता तुम्ही. आमच्या प्रवीण नानाला मॅन ऑफ the series आणि मॅन ऑफ the match भेटल्यात आणि 8 गाड्या पण आहेत. या नाश्ता करूया. प्रवीण नाना पण या. आता चला लवकरात लवकर नाश्ता करू.
फोटो काढ. ये नाश्ता.
फ्रेंड्स, प्रवीण नानाचा मुलगा आलाय रितांग. आणि दोन्ही आलाय खालती आणि मैत्रीण आणि हा गोलू. तर फ्रेंड्स, आता दर्शन वगैरे घेऊन झालं आणि नाश्ता पण केला. मी तुम्हाला मी ट्रॉफ्या पण दाखवल्या. आता मी यांना सर्वांना भेटतो आणि मग जातो मी घरी. आणि इथे पण जायचं आहे ना देवीच्या पाड्याला आणि इथे पण जायचं आहे चिंद्राणला, म्हणून आता मी सर्वांना लवकरात लवकर भेटतो आणि मग जातो घरी. बाय सनी नाना. बाय सनी. बाय बाय.
ए बाय बाय.
नाही तो आपलीच येत आहे.
येतो आमच्या, चल.
तर फ्रेंड्स, आता मी चाललो विकास नाना यांच्या इथं देवीच्या पाड्याला आणि मग जाईन चिंद्राणला चेंदी आई त्यांचा मग गणपती आहे ना तिथे जाईन मावशी आई त्यांची. तर चला फ्रेंड्स, जातो. तर फ्रेंड्स, आता मी पोचलो विकास नाना त्यांची तर देवीच्या पाड्याला. आता मी तुम्हाला त्यांचा गणपती पण दाखवतो. तर चला फ्रेंड्स, जाऊया.
ते ते इथं चिपू आला, लाडू आला आणि आतमध्ये गेला आत्ता.
नक्की.
साप.
हे साप विक्रम.
आता आम्ही चाललेलो ना विकास नानांच्या घराच्या इथे आणि इथे एक साप दिसला सूर्यकांडाल, आमच्या पायाच्या खालती होता. बघा तुम्हाला दिसतंय का बघा, काला काला. फ्रेंड्स, विक्रम नाना इथे वाट बघत होते आमचे. आता यांचा बाप्पा दाखवतो तुम्हाला.
क्या बोल.
तर फ्रेंड्स, यांचा बाप्पा बघू शकता किती मोठे आहे. तर या फ्रेंड्स, आता दर्शन घेऊ.
और स्पेल की शुरुआत में पहली तीन गेंदों में वो 4 ओवरथ्रोज के रूप में रन आए, उसके बाद वो इनसाइड है, बिल्कुल सही था जल्दी गेंदबाज।
तर फ्रेंड्स, विकास नानांचे बाबा
अब आगे कुछ भी हो सकता है।
आमच्या पप्पाचे मामा आणि आई, पप्पाची मामी, विकास नानाची आई. तर फ्रेंड्स, आमची छोटी नानी आणि मोठी नानी आणि आई बघू शकता, लता आई आणि आत्या आहे. तुम्हाला रक्षाबंधनच्या व्लॉगमध्ये सांगितलं आमची बारकी आत्या आले राखी बांधायला आणि हे बाबा तुम्हाला दाखवलं मी. आता फ्रेंड्स, आणि इकडे विशाल नाना आहे आणि पप्पू दादा आहे आणि काय डोला धरून बसला आहे आणि आमची रसनात्या, रसनात्याचा मुलगा आणि आमचा हा दादा
The last Ravichandran Ashwin.
Aarav तर तुम्हाला माहितीच असेल. हे आमच्या गावचे काका आहेत आणि हे बाबा आहेत
मोबाईल.
मोपाड्याचे
हो.
आणि विक्रम नाना आणि हा बाप्पा.
यहाँ पे आपको नहीं पता चला तो मास्टर को कैसे पता चलेगा?
चला आता नाश्ता करू.
डेविड वार्नर 53 बना के आओ 100 पे 4।
काय?
काश की एक किचन में हिट फिल्म की रेसिपी होती। हर पिक्चर के अंदर सही।
फ्रेंड्स, आता दर्शन वगैरे घेऊन झालाय. आता मी सर्वांना भेटतो आणि जातो मग चिंद्रनला. बाय
हे.
बाय बाबा, बाय आई, बाय नानी. तर चला फ्रेंड्स, चिंद्रांना जाऊया. तर फ्रेंड्स, आता मी पोचले चिंद्रांना, चिंदी आईच्या यांच्या घरी आणि यांचं घर बघू शकता किती भारी आहे.
आता तुम्हाला मी त्यांचा घर पण दाखवतो आतमधनं. आणि आमची आई बघू शकता. आणि बाबा बाहेरच बसले तर वाट बघत होते ते. बाबा कसे आहात?
अरे वा, बाबा बरोबर आजारी पडला.
ओंकारी बाप्पा आणि त्यांनी आई.
यो यो लांबचीच व्हिडिओ गाडी झाले.
आता फ्रेंड्स दर्शन घेऊया चला.
जोडी.
तुझ्या जोडीला ना आला का? प्रसाद देत आहे. हे आमचे सनी नाना आणि संदेश नाना आणि आई आमची. आणि बाबा बघू शकता.
बाबा बाबा हात मिळव, हात मिळव, याला हात मिळव.
तर फ्रेंड्स आमच्या चिंद्रांच्या आईने आम्हाला जेवण बनवलंय. बघू शकता वाटाण्याची भाजी, बिरडा, पापड, वडी आणि मिरची आणि भाकर. तर फ्रेंड्स आता लवकर लवकर जेवण घेतो आणि इथे माझा ब्लॉग पण चालू आहे बघू शकता.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. फ्रेंड्स, मी तुम्हाला आता आमचे डेकोरेशन केले ते
तुम्ही पण या जेवायला.
पकोडे बनवत आहेत आणि बघूया आमचे बाबा पकोडे बनवत आहेत.
तर फ्रेंड्स आता मी पाया बिया पडलाय आणि दोन्ही ठिकाणी जाऊन पण आलो. आता सर्वांना भेटतो आणि मग जातो घरी. बाय आई, बाय दादा, बाय दीदी, बाय बाय, बाय दीदी, बाय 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 दादा, बाय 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 सनी नाना, बाय आई, बाय संदेश नाना,
बाय
बाय बाय.
बाय नाना. तर फ्रेंड्स ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडलाच असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.